नमस्कार शेतकरी बंधूंनो, शेतकरी बंधूंनो, तर आपण आता ही शेती बघतोय. आता ही शेती बघा, आता ही शेती कशाची, आता हे तुम्हाला याचा प्रश्न पडला असेल. ही बघा, आता ही शेती आहे ना, ही शेती कमी खर्चात येणारी शेती आणि आपल्याला कुठलाही कमी ख न खर्च लागता आणि याच्यावर जेवढी आळी जेवढी पडेल ना पावसाळ्यामध्ये तेवढा आपला फायदा होणार. म्हणजे कुठलीही शेती अशी नाही की बा रोगराई पडल्यावर आपला माल कमी होतो. आणि याच्यावरती ना पावसाळ्यामध्ये आळीचं प्रमाण जास्त असते आणि जेवढी आळी पडेल ह्या रो आपल्या पिकावर तेवढा आपल्याला समोर फायदा होतो. ते कसा तुम्ही म्हणसाल बा आळीनं तर भरपूरसे तोटा होतो आहे, नुकसान होतं आहे. तर शेतकरी बंधूंनी, ही आहे आपली वेरंडी शेती. ही वेरंडी म्हणजे आता काही काही भागामध्ये ना वेरंडी अशी कोणाला माहीत पण नाही एरंडीपासून काय होतं. एरंडी म्हणजे एक तेलवर्गीय पीक आहे, याच्यापासून आपल्याला ऑइल बनतं आहे. हे बघा, आणि बरेचसे शेतकऱ्याला अजून पण माहिती नाही एरंडी लागवड कशी करतात. आणि याचा खूप रेट असतो आहे, सहा हजारपर्यंत रेट असतो याचा. आणि एकरानुसार एकरानुसार जर तुलना केली ना त्याचा कमसे कम चौदा ते पंधरा क्विंटल माल होतो आणि ते पण सहा ते सात हजारापर्यंत रेट चालतात. आणि कमी खर्चामध्ये, याला कुठलाही झिरो खर्च आहे, याला कुठलाही खर्च नाही. फक्त याला आहे ना पावसाळ्यामध्ये याची लागवड होती आणि दिवाळीच्या नंतर याला माल लागतो आहे. फक्त हिवाळाभर आपल्याला थोडं पाणी द्यायचं आणि नंतरच आपल्याला जूनपर्यंत याचा माल तोडता येईल. हे बघा, आता आपण बांधावर केलेली शेती आणि सहज आपण आहे ना एक पंधरा ते सोळा हजारपर्यंत याचं उत्पन्न घेऊ शकतो बांधावर. बाकी शेतामध्ये केलेलं मागच्या वर्षी केलेलं होतं, यावर्षी आता फक्त आपण बांधावर केलेलं आहे. आणि ह्या पिकावर जर आळी पडली पावसाळ्यामध्ये तर खूप आळ्या असतात आणि आळ्या जर पडली ना तर आपला एवढा फायदा होतो की शेतकऱ्याला त्याच्यापासून आळीपासून फायदा होतो. ते शेतकरी म्हणेल बाबा कसं काय आळीपासून कसं काय फायदा होईल. आणि याच्यावर आळी जर पडली ना, हे काय करतात एक पाच सहा फुटापर्यंत झाड झालं तर आळी पडते याच्यावर आणि ते काय करते याचा शेंडा खाऊन टाकतात. शेंडा खाऊन टाकला ना याला भरपूरसे फळदडी तयार होती. फळदडी म्हणजे एक पाच सहा फुटवे तयार होतात आणि पाच सहा फुटवाला आहे ना दोन दोन तीन तीन पुन्हा परत एरंडीचे घसं लागतात. तेच घसं आपल्याला फायद्यात पडतात. आणि आळीनं जर नाही खाल्लं तर ते ना सरळ उभं चाललं जातं दहा पंधरा फुटापर्यंत आणि त्याला एकच घस तयार होतो. त्या पे त्याच्यासाठी आपल्याला आळीनं जेवढं खाल्लं तेवढा आपला फायदा होईल. हे बघा, आता हे बांधावर केलेली लागवड आहे. शेतकरी बंधूंना व्हिडिओ आवडला असाल शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि मित्रापर्यंत पोहोचवा. कारण आपण कमी खर्चामध्ये ही शेती कशी होईल याची आपण अनेक माहिती आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये टाकणार आहोत. त्यासाठी आपल्याला चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आणि आपण एरंडीचं आहे ना हे जवळजवळ आपण दोनशे झाड लावलेलं आहे, दोनशे खोड बांधावर. आणि दोनशे खोडापैकी आपल्याला आहे ना चार क्विंटल माल सहज निघणार. याच्यामध्ये एका झाडाला दोन किलो माल सहज निघणार. हे बघा आता.
सहज निघणार म्हणजे निघणार, शंभर टक्के गॅरंटी असते. याला आहे ना कमसे कम पाच पाच सहा सहा फुटवे तयार झालेले आहे. म्हणजे मला त्याची अनुभव असतो, दरवर्षाला मी लागवड करतो आहे. आणि शेतकऱ्यापर्यंत जर एखादं ओरिजिनल बियाण्याची तुम्हाला जर आवश्यकता पडली तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता, मला माहिती विचारू शकता. लागवड कशी करायची, एकरात करायची का बांधावर करायची ते सुद्धा मी तुम्हाला सांगू शकेल. धन्यवाद.